नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3500 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी 4300 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6930 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 580 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये क्विंटल. जाता H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 51 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6880 रुपये क्विंटल, जातो लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 93 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 431 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती manvat या ठिकाणी 1200 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल.